लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे माजी अध्यक्ष किशोर माने यांच्या मातोश्री कैलासवासी इंदुमती गणपतराव माने यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणाच्या निमित्ताने चामरलेणी परिसरात देशी प्रजापतीच्या वृक्षांची लागवड करण्यात आलेली आहे. या उपक्रमामध्ये नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे सदस्य, त्याचबरोबर वृक्षवल्ली फाउंडेशनचे सदस्य, गिव्ह वेलफेअर ऑर्गनायझेशनचे सदस्य, शिवकार्य गडकोट संवर्धन संस्था नाशिकचे सदस्य आणि चामरलेणी जॉगिंग ग्रुपचे सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्वप्रथम किशोर माने यांच्या मातोश्रीच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. वृक्षवल्ली फाउंडेशनच्या वतीनं वृक्षारोपणाची सर्व पूर्वतयारी यावेळी केलेली होती. देशी प्रजापती झाडांचे चांगल्या ऑक्सिजनसाठीचे महत्त्व वृक्षवल्ली फाउंडेशनच्या टीमने यावेळी पटवून दिले.
मी किशोर माने. आज आमच्या माने परिवारातर्फे वृक्षवल्ली फाउंडेशन, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशन यांच्या वतीने जे काही वृक्षारोपण किंवा पर्यावरण संवर्धनाचा जो कार्यक्रम घेण्यात आला, त्यात असं मोठ्या संख्येने सगळे सायकलिस्ट, आमचे वृक्षवल्ली टीम, त्यानंतर आमचे गुरुवर्य आदरणीय अय्यर सर, आमचे भाऊ सागर ताते शेलार यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आपण हा जो उपक्रम, या उपक्रमाला आम्हाला सहकार्य केलं. असाच उपक्रम प्रत्येकाने आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ वाढदिवस असेल किंवा काही इतर गोष्टी असतील तर या उपक्रमात आपण असा उपक्रम केला पाहिजे, जेणेकरून भविष्यात आपल्याला ऑक्सिजनची कमी पडणार नाही आणि पर्यावरण जोपासले जाईल. पूर्वी जसं म्हणायचे बा नाशिक महाबळेश्वर माथेरान आहे, तसं पुन्हा एकदा आपल्याला करता येईल. याच्याकरता सगळ्या नाशिककरांनी पुढे यावे हेच आम्ही आजच्या कार्यक्रमातून सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
असोसिएशन आणि वृक्षवल्ली फाउंडेशन यांच्या वतीनं आज या चामारलेणी परिसरामध्ये वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाला सायकलिस्ट फाउंडेशनचे आणि वृक्षवल्ली फाउंडेशनचे सर्व सदस्य इथं हजर आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी देशी प्रजातीची झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. त्याच्यामध्ये वड, चिंच, लिंब, त्याच्यानंतर इतर सर्व झाडं या ठिकाणी लावण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आता हे काम सुरू झालेलं आहे. मी या उपक्रमाचं मनापासून स्वागत करतो. किशोरजी माने आणि त्यांच्या परिवारातील सदस्यांनी त्यांच्या मातोश्रींच्या स्मरणार्थ गेल्या 4 वर्षापासून हा उपक्रम सुरू ठेवलेला आहे आणि मला वाटतं याचं अनुकरण अनेकांनी केलं पाहिजे. नाशिक परिसरामध्ये सर्वत्र देशी प्रजातीची झाडं जास्तीत जास्त लावली पाहिजे, ज्याद्वारे पर्यावरणाचं संवर्धन होईल, जास्तीत जास्त पर्यावरणामध्ये ऑक्सिजनचा साठा वाढेल. आणि
इथे झाडं लावण्याचा कार्यक्रम माने साहेबांनी ठेवलेला आहे. तर माने साहेबांनी त्यांच्या मातोश्रीच्या पुण्यस्मरणार्थ त्यांनी झाडं लावण्याचा हा कार्यक्रम ठेवला आहे आणि आपण सर्व इथे उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. माने साहेबांनी हा कार्यक्रम घेतला, माने साहेबांचे खूप खूप धन्यवाद. Thank you. Kishore Kale.
आज जे कार्यक्रम आहे माने कुटुंब ते केलेलं आहे, आपल्याला एक आठवण ठेवायचं आहे, आपण धरतीला आपल्या माता म्हणतो आणि माताच्या यादगाशने ते इकडे येऊन वृक्षारोपण करतात आणि वृक्षवल्लीबरोबर नेहमी ते जे हे सपोर्ट करतात त्यांना, एवढा वृक्षारोपण लागून त्याच्या संगोपन करायचा, हे आम्हाला खूप आवडलेला कार्यक्रम आहे. आम्ही त्याच्या पाठिंबा नेहमी.
दरम्यान या स्तुत्य उपक्रमाप्रसंगी मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे माजी अध्यक्ष राजेंद्र वानखेडे, अध्यक्ष किशोर काळे, उपाध्यक्ष डॉक्टर मनीषा रौंदळ, सचिव संजय पवार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. किशोर माने यांच्या मातोश्रींच्या स्मरणार्थ वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन हा उपक्रम सलग 3 वर्षापासून सातत्यानं राबवला जात आहे. मान्यवरांनी या स्तुत्य उपक्रमाचे विशेष कौतुक केले. दरम्यान यावेळी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी 5000 रुपये देणगी वृक्ष संवर्धनासाठी वृक्षवल्ली फाउंडेशनकडे सुपूर्द केले. तसेच NCFचे अध्यक्ष राजेंद्र वानखडे हे वृक्ष संवर्धनासाठी 2 पाण्याच्या टाकीची व्यवस्था करत आहे. वृक्षारोपणानंतर ज्येष्ठ सायकलिस्टचा सन्मान प्रमुख अतिथींच्या हस्ते यावेळी पार पडला. उपस्थित सर्व सदस्यांना सोनचाफ्याचे रोपटे माने परिवाराच्या वतीने घरी लावण्यासाठी देण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रित्या अविनाश लोखंडे यांनी पार पाडले. संजय परमार, nashik news, Nashik.